ಅದ ಹೆಜ್ಜೆ ಆಫೀಸಲ್ಲಿ ಕಾಲ್ ಹತ್ತಿತ್ತ.
चंदगड विधानसभेतील गडहिंग्लज तालुक्यातील एक असे गाव जिथे चालताना तारेची कसरत करावी लागते, जिथे जीव मुठीत घेऊन शाळेत जावे लागते, जिथे पेशंट डॉक्टर येत नसल्याने तसाच आठवडाभर तळमळत मृत्यूशी झुंज देतो, जिथे भारत पाकिस्तान युद्धात प्रत्यक्ष सहभागी झालेला जवान रस्ता नसल्याने मरण पावतो, जिथे रोजच्या मूलभूत गरजेसाठी आणि बाजारासाठी नागरिक बाहेर पडूच शकत नाहीत. तर आज आपण विकास झाला, विकास झाला असे बोलतो आणि रस्ता नसल्याने 2024मध्ये रुग्ण मरण पावतो, ही खरंच विचार करायला लावणारी गोष्ट आहे. आज आम्ही बोलतोय गडहिंग्लज तालुक्यातील नांगणूर गावातील चौगुले मळ्याबाबत. एक 50 जणांची वस्ती असून सुद्धा आतापर्यंत त्यांनी रस्ताच पाहिला नाही. मागील अनेक दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत आहे, त्यात आता महापुराचा धोका आणि आता या नागरिकांना स्थलांतरित करण्यासाठी ग्रामपंचायतच्या सूचना. पण नेमके स्थलांतर करायचे कुठे आणि सर्वात म्हणजे कसे करायचे? जिथे एकट्या माणसाला साधे 10 मिनिटाचे अंतर पार पडायला अर्धा तास लागतो आणि जवळपास 2 किलोमीटर अंतर, ज्यात महिला, रुग्ण, 104 वर्षाच्या आजी, लहान मुले आणि संसार घेऊन नेमके स्थलांतर करायचे कसे? नांगणूर गावात Kolhapur Liveच्या टीमने भेट देत तेथील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या.
आलेलो आहे सध्या ह्या घरामध्ये एक महिला सध्या आजारी आहेत आणि मागील 3 ते 4 दिवस झाले ह्या आजारी आहेत. पण इथली जी वाट बघितली म्हणजे इथे डॉक्टरसुद्धा येण्यासाठी मनाई करतायत. मग अशा वेळीस अशा रुग्णाने जायचं कुठे? तर ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत त्यांची स्वतः मुलगी आहे. तर नेमकं ही वाट ही किती मागील किती अनेक जेव्हापासून तुम्ही पाहताय, कधीपासून हा तुम्हाला प्रॉब्लेम होतो आहे?
खूप वर्ष झाले हा प्रॉब्लेम आहेच. त्यासाठी आमचे लोक खूप प्रयत्न करत आहेत. आता सध्या मम्मीला ब्रेन हॅमरेज ऑपरेशन झाल्याकारणाने त्यांना चालता येत नाही आहे. मग त्यांना आता 4 दिवस झाले इतका त्रास होतो आहे की त्यांना हॉस्पिटलाइज करणं खूप गरजेचं आहे. पण त्यांना हॉस्पिटलपर्यंत नेण्यासाठी योग्य रस्ता नसल्याकारणाने आम्ही अजूनपर्यंत हॉस्पिटलपर्यंत पोचलो नाही आहे. पण त्यांची कंडिशन बघितली तर आता कोणत्याही परिस्थितीत हॉस्पिटलपर्यंत जाणं खूपच महत्त्वाचं आहे.
मग स्थानिक डॉक्टर या इतरांना कधी इथपर्यंत आलेत का? या येतात का तुमच्या गावातले?
नाही, नाहीत, नाहीत. कारण त्यांना पण इथपर्यंत येणं शक्यच झालं नाही.
रस्त्याच्या कारणाने ते येऊ शकत नाहीत.
मग तुम्ही सुद्धा एक युवा आहात, पण ह्याच्यासाठी तुम्ही कधी प्रयत्न केलेत का की हा रस्ता व्हावा, या कुठे तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून तरी कुठे काय हायलाईट केलेलं का हा विषय?
खूप खूप आमच्या म्हणजे भाऊंनी असो किंवा वडिलांनी असो खूप प्रयत्न केलेले आहेत ह्यासाठी, परंतु अजूनपर्यंत आम्हाला रस्ता मागणी केली असून पण मिळालेली नाही.
धन्यवाद.
आम्ही ते 60-70 पूर्वीपासून रहिवासी आहोत. आम्हाला जाण्या येण्यासाठी रस्त्याची गरज आहे. त्यासाठी आम्ही तहसीलदाराकडे मागणी केली, ते तहसीलदारांनी मंजुरी केलं, तरी प्रांताने ते परत तहसीलदाराकडे पाठवलेलं आहे. त्यासाठी रस्त्याची आम्हाला जास्तीत जास्त गरज आहे, त्यासाठी लवकरात लवकर हे करावे. परत आता ग्रामपंचायतीने आम्हाला नोटिसा दिलेल्या आहे. महापुराच्या दृष्टिकोनातून आपापले
स्थलांतरित.
स्थलांतरित करावं स्वखर्चानं. आम्ही रस्त्याच्या अभावाने आम्ही स्थलांतरित होऊ शकत नाही. तरी जरी पाणी आलं आपल्या घरामध्ये तर आम्ही इथं जलसमाधी घ्यायला तयार आहोत.
सध्या आपण आहोत नांगनूर येथील चौगुले मळ्याच्या येथे. आपण मगासपासून आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून, आमच्या ग्राफिकच्या माध्यमातून पाहिले असाल की इथे येणारा हा रस्ता कशा प्रकारे एकदम चिखलातून तसेच कशा प्रकारे बिकट रस्ता आहे. आणि अशा परिस्थितीत इथे जर समजा कोण आजारी पडलं या एखादा वयोवृद्ध या गरोदर महिला असेल तर त्यांनी शाळेपर्यंत कसं जायचं? आपण माझ्या बाजूला बघू शकता, एक 104 वर्षाची आजी आहेत आपल्या बाजूला. आता समजा ह्या आजींना भविष्यात कधी डॉक्टरकडे दवाखान्यात जायचं झालं तर कशा प्रकारे इथे म्हणजे जवळपास येण्यासाठी गाडीची एकही सोय नाही, या लांबपर्यंत एक एक दीड दीड किलोमीटर चिखलातून वाट काढत इथल्या रहिवाशांना यावं लागतं आहे. तर अशा प्रकारची इथे सध्या परिस्थिती आहे. तसेच चौगुले मळ्यातील काही महिला देखील आपल्यासोबत आहेत. ताई, तुम्ही बाजारात जायचं असेल या काही कोणत्याही कारणास्तव गावात जायचं असेल तर तुम्हाला कशा प्रकारचा हा अनुभव आहे, म्हणजे काय सांगाल आमच्या माध्यमातून?
खूप त्रास होते आणि यायला जायला पण खूप त्रास होते. आम्हाला पण हे गुडघेदुखी पण हे जास्त व्हायला लागले.
म्हणजे चिखलातून मार्ग काढणे, तुम्हाला दुकानात जवळ.
आम्ही चिखलातून मार्ग काढणं आणि रस्ताचं हे झालं तर पण आमचा रस्ता व्हाय नाही. आमचं इथं पेशंट आहे,
डॉक्टर या नाही.
डॉक्टर पण याय नाही आणि हे आमची म्हातारी लोकं पण आहेत, त्यांनासनी गावाला दवाखान्याला न्यायला पण त्रास होत आहे. आम्ही शाळेच्या पोराचा पण त्रास होत आहे, आम्हाला पण जायला यायला पण त्रास होत आहे.
विनंतीपूर्वक आम्हाला रस्ता करून घ्यावा.
विनंतीपूर्वक आम्हाला रस्ता पण व्हायलाच पाहिजे. आम्ही हे गडहिंग्लजला आम्ही हे करून आले.
ताई, आता सध्या ग्रामपंचायतीकडून तुम्हाला नोटीस आलेल्या आहेत की सध्या पुराचा धोका वाढू शकतो, त्यामुळे तुम्हाला स्थलांतरित करायला सांगितलं आहे. अशा वेळी मग तुमची नेमकी भूमिका काय असणार आहे?
स्थलांतरित होणं हे शक्यच नाही आहे, कारण पेशंट लोकांना इथून रस्त्यापर्यंत पोहोचवणं अशक्य झालेलं आहे.
आम्ही वडिलोपार्जित पंजोपर्जित इथेच आहेत, पण इथून गेल्यानंतर कुठे राहायचं हा पण आमच्यासाठी एक मोठा प्रश्न आहे.
सध्या पर्याय तुम्हाला राहण्याची काहीच हे नाही, सोय नाही आहे.
सोय नाही. सोय नाही.
आणि अशा वेळी तुम्हाला ग्रामपंचायतीकडून सांगण्यात येते की स्वखर्चाने स्वतःच्या ह्याने तुम्ही
नोटीस आलेल्या आहेत आमच्या घरापर्यंत, पण नोटीस येऊन पण आम्ही कुठे जायचं हा आमच्यासाठी एक मोठा रस्त्यासाठी.
असं म्हणून आमचं पोरगासनी शिवा द्यायला.
रस्ता मंजूर होऊन पण
रस्ता मंजूर होऊन पण शालेय विद्यार्थ्यांना कोण देते नेमकं, कोण शिवाय देतं?
विरोधी
आता कोण देतं हा प्रश्न नाही आहे, पण कोण देतं हा प्रश्न नाही आहे सर. पण काय माहिती आहे, रस्ता हा होणं गरजेचंच आहे, कारण आम्हालाच असं नाही, दैनंदिन जीवनावश्यक वस्तू लागतात, औषधोपचार लागतं, तसंच पेशंट लोकांना असो किंवा लहान मुलांना असो, सगळ्यांनाच गरज आहे.
रस्त्याची खूप गरज आहे आम्हाला. रस्ता व्हायलाच आणि रस्ता व्हायला पाहिजे आम्हाला लवकरात लवकर.
रस्ता व्हायलाच पाहिजे.
वेळ प्रसंगी जर महापूर आला तर आम्ही इथं जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतलाय सगळ्यांनी मिळून.
आत्तापर्यंतचा व्हिडिओ पाहून मग नेमकी प्रशासनाकडून काय अडचण आहे अथवा लोकप्रतिनिधी का या नागरिकांकडे लक्ष देत नाहीत? आज आम्ही स्वतः देखील हा अनुभव अनुभवला आणि नकोसे झाले चालायला. तर दररोज हे कसे राहत असतील? आणि जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत स्थलांतर नाही असे या गावकऱ्यांचे म्हणणे आहे. रस्ता बनवा अन्यथा जलसमाधी घेणार अशी टोकाची भूमिका या नागरिकांनी घेतली. प्रशासन व लोकप्रतिनिधींना विनंती आहे की यात लक्ष घालून काहीतरी तोडगा काढावा व या नागरिकांना न्याय द्यावा.
या ठिकाणी आपण पाठीमागे पाहू शकता, भारतीय सैन्य दलातील 1965 व 71च्या लढाईतील प्रत्यक्ष सहभागी असणारे आमचे मार्गदर्शक कैलासवासी शंकर नेमांना चौगले साहेब यांचं मागच्या वर्षी याच रस्त्याच्या अभावी या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्यांना औषधोपचारासाठी वेळेत गाडी जागेपर्यंत न आल्यामुळं त्यांना इथून उचलून जात असताना वाटेतच त्यांनी आपला प्राण सोडलेला आहे. त्या कारण या रस्त्याची किती अहमियत आहे हे आपण या Kolhapur Liveच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथं बघू शकतो. प्रत्यक्ष आज ते या ठिकाणी व्हिडिओ करण्यासाठी आलेले आहेत. तर प्रत्यक्ष या ठिकाणी जी अवस्था आहे ते या चंदगड विधानसभा मतदारसंघातील आमदार साहेबांनी पण लक्ष घालावे ही माझी कळकळीची विनंती आहे.